एखादं वर्ष झालं आणि ते सगळं झाल्यानंतर, ही योजना पूर्ण झाल्यानंतर त्या योजनेला आपल्याला इकडे हस्तांतरित होतं. ती हस्तांतरण प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. ती योजना हस्तांतरण प्रक्रिया जी आहे ना, तीच सगळ्यात महत्त्वाची हस्तांतरण प्रक्रिया आहे. कारण ती योजना आपल्याला हस्तांतरण झाल्यानंतर त्या योजनेची सगळी जबाबदारी आपली राहते. त्या योजनेची सगळी जबाबदारी मग आपली ग्रामपंचायतीची राहते. मग ती हस्तांतरण प्रक्रिया करून घेण्याच्या अगोदर आपल्या त्या योजनेची माहिती असणे आवश्यक आहे. त्या योजनेची मग ती माहिती करून घ्यायची आपल्याला. मग याच्यासाठी आपल्याकडे सहा उपांगे आहेत. सहा उपांगे. पहिला उपांग कोणता आहे? विहीर आहे. पहिला उपांग विहीर आहे. त्या विहिरीची माहिती असते आपल्याला, किती खोल आहे, काय आहे, किती व्यासाची आहे, किती पाणी आहे त्याच्यात, कशी बांधलेली आहे, पुरी सिमेंट कॉन्क्रीटनं बांधली आहे का, काय बांधली आहे का, हे पाहणं आपलं ग्रामपंचायतचं काम आहे. त्याच्यानंतर पंप कसा आहे, पंप टाकलेला आहे, तो पंप कसा आहे, किती I S I I S I मार्कचा आहे का, किती हॉर्स पॉवरचा आहे, कोणत्या कंपनीचा आहे, जी इस्टिमेट आहे का इस्टिमेटनुसार आहे का, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहायला पाहिजे. हा आपला पंप हाऊस आहे, पंप हाऊस कसा आहे, कसा बांधला आहे, पॅनल कसा आहे, हे जे सहा उपांगे आहे पंप हाऊसपासून ऊर्ध्ववाहिनी आहे, पाण्याची टाकीमध्ये जी काही आपली पाणी लाईन जाते आहे, त्याच्यानंतर ती इनलेट आहे, जे इनलेट वाल टाकी किती लिटरची आहे, कशी आहे, किती लिटरची बांधली आहे, हे सगळं आपल्याला तपासून पाहा. आणि हे तपासून पाहिल्यानंतर पाण्याची पातळी, पाणी जे आपल्या आपले हे आहे वितरण व्यवस्था आहे आपली पाण्याची, ती वितरण व्यवस्था कशी आहे, त्याला वॉल दिलेले आहे, कुठं कुठं वॉल दिलेले आहे, आणि त्यामध्ये प्रत्येकाच्या घराला नळ टॅप दिले आहे का ते पाहा. आणि मग आपल्याला ती योजना आपण आपल्याकडे ते ज्यावेळेस तो हे काय ठेकेदार आहे, तो ठेकेदार आपल्याला म्हणणार की बाबा ही योजना तुम्हाला हस्तांतरित करून घ्यायची, ही योजना तुम्हाला हस्तांतरित करून घ्यायची आहे. आणि हस्तांतरित करून घेतल्यानंतर त्या योजनेची मालकी ही ग्रामपंचायतची राहणार. मग त्या योजनेची मालकी ग्रामपंचायतची राहणार म्हणजेच आपण आपल्या सगळ्या गावाची मालकी आहे ती आहे की नाही मालकी. जर हे आपण जर लोकांनी हे जर समजून घेतलं की ही योजना ही माझी आहे, माझ्या मालकीची आहे, ग्रामपंचायत आहे कोणाची, ग्रामपंचायतमध्ये कोण बसले आहे, आपण निवडून दिलेले प्रतिनिधी आहे. ग्रामपंचायतमध्ये कोण आहे, तुम्ही निवडून दिलेले प्रतिनिधी आहे. आणि निवडून दे कशासाठी दिले आहे, ते गावाचा कारभार पाहण्याकरता दिले आहे, गावाचा कारभार पाहण्याकरता दिलेला आहे. गावामध्ये हे चांगल्या प्रकारचं सुनियोजन असायला पाहिजे. कोणतं गाव असायला पाहिजे, सुनियोजित.
जे आपल्या ते ते चांगलं गाव आपल्याला कसं करता येईल याच्यासाठी आपण लोकांना त्या ठिकाणी निवडून देतो, आपले प्रतिनिधी म्हणून आपण निवडून देतो. पण गाव तर आपलं आहे, ती योजना तर आपल्यासाठी आहे, प्रत्येकासाठी योजना तयार केलेली आहे. त्याच्यामुळे ती योजना आपल्याला आपल्या त्या योजनेची मालकी आपली स्वमालकी असायला पाहिजे, म्हणजे आपली मालकी असायला पाहिजे. लोकांनी समजायला पाहिजे की माझीच आहे, माझ्यासाठी तयार केलेलं आहे, तर आपण त्या योजना चांगल्या प्रकारे राबवू शकतो. नाहीतर आपण अगोदर पाहत आहे की योजना सरकारची आहे, हे आहे, लोक त्या तिकडे लक्ष देत नाहीत, तुटफूट झालं का, काही झालं का, ते करतात आहे. तर अशाही वेळेस आपण कधी लोक त्याकडे विचार करत नाही. पण ती योजना जर एखादा तोडफोड करत असेल किंवा काही करत असेल.